डोंबिवली जवळील निळजे ग्रामीण भागात गावातील एका शाळेत प्रभारी मुख्याध्यापकाने 6 वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात वासनात मुख्याध्यापक महेंद्र खैरनार विरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. डोंबिवली ग्रामीण भागातील निळजे गावातील एका शाळेत संतापजनक बातमी समोर आली आहे. निळजे गावातील एका शाळेत एका मुख्याध्यापकाने 6 वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. 2 दिवसापूर्वी त्याने हे कृत्य केले होते. घडल्या प्रकाराबाबत पीडित मुलीने कुटुंबियांना सांगताच कुटुंबियांनी थेट मानपाडा पोलीस ठाणे गाठले. या वासनात मुख्याध्यापकाविरोधात मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ या मुख्याध्यापकाला अटक करण्यात आली आहे. महेंद्र खैरनार असे या नराधमाचे नाव आहे. दरम्यान याआधी 2019 साली ग्रामस्थांनी या महेंद्र खैरनार हे मुलीसोबत गैरवर्तन करत असल्याची तक्रार गट विकास अधिकाऱ्यांकडे करत त्याची बदली करण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे.
हाँ, और उनको मम्मी जो हमको बोला कि ऐसा ऐसा हुआ था, तो ठीक है, हम तो धंधे पे गया था। फिर रात 12 12 1 11 बजे आया था मैं। उनको मम्मी बोला कि ऐसा ऐसा हुआ था। फिर भी हमारा औरत जो है और दूसरा टीचर के पास गया था, सर ऐसा ऐसा हुआ था, आपका जो हेड सर है, हेड सर कुछ गलत काम किया था। सजा होना है, सजा चाहिए। आज हमारा लड़की के साथ होएगा और किसी को लड़की के साथ कल भी होएगा, ऐसा होना नहीं चाहिए।
निळजे या गावातील एका शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक महेंद्र गोपाळ खैरनार यांच्याविरुद्ध एक फिर्याद आली असून त्यानुसार आम्ही लहान मुलीच्या बाबतीत लैंगिक अत्याचार केल्याबद्दलची घटना घडल्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीस आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
Bureau report, Janshakti, Dombivli.